आपण नेहमीच म्हणतो, देशात sharad pawar यांच्या उंचीचा नेता नाही, पण दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर शरद पवारांना स्वबळावर सत्ता मिळवता आली नाही, त्यांना कधीही स्वतःच्या ताकदीवर मुख्यमंत्री बनता आलं नाही, असं विधान दिनांक 20 ऑगस्ट 2023 रोजी दिलीप वळसे पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत केलं. दिलीप वळसे पाटलांनी हे विधान करून एक प्रकारे शरद पवारांची राजकीय उंची मोजली असंच म्हणता येईल. पण दुसरीकडे शरद पवारांना महाचाणक्य अशी उपाधी जोडणारे अनेक नेते sharad pawar गटात आजही आहेत. पण दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंबंधी दिलेल्या निकालानंतर महाचाणक्य गणलेत का असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. त्यामुळे राष्ट्रवादीत फूट का पडली, शरद पवारांच्या 5 महत्त्वपूर्ण चुका कोणत्या ज्यामुळे पक्षात बंड झालं, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. 2 जुलै 2023 ajit pawar sharad pawar यांच्या विरोधात बंड करून भाजप शिवसेना युती सरकारमध्ये सहभागी झाले. त्यानंतर प्रकर्षाने शरद पवारांच्या चुकांवर चर्चा माध्यमांवर केली जाऊ लागली. त्यातील 5 चुका आपण जाणून घेऊ. शरद पवारांची पहिली चूक म्हणजे सुप्रिया सुळेंना कार्याध्यक्ष करणं. या चुकीची आठवण खुद्द अजित पवारांनी दिनांक 5 जुलै 2023 रोजी मुंबईत केलेल्या शक्ती प्रदर्शनात काकांना करून दिली. अजितदादा म्हणाले की मी कोणाच्या पोटी जन्माला आलो नाही, ही माझी चूक झाली का? मुळात या प्रश्नाचा रोख होता सुप्रिया सुळेंकडे, कारण शरद पवारांनी अजित पवारांना डावलून सुप्रिया सुळेंना राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष केलं होतं. या निर्णयाने एक प्रकारे शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना आपला राजकीय वारसदार घोषित केलं आणि त्यामुळे तळागाळात राष्ट्रवादी पोहोचवणारे अजित पवार गटाचे नेते दुःखी झाले आणि हीच शरद पवारांची मोठी चूक होती. त्यानंतर शरद पवारांची दुसरी चूक म्हणजे शरद पवारांनी अजितदादांचे केलेले खच्चीकरण. सुप्रिया सुळेंना कार्याध्यक्ष करण्याआधी शरद पवारांनी अजित पवारांना राजकारणात बदनाम करण्याची आणि खच्चीकरण करण्याची एकही संधी सोडली नाही. याचं उदाहरण म्हणजे 2004ची निवडणूक. 2004च्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीमध्ये राष्ट्रवादीला 71 आणि काँग्रेसला 69 जागा मिळाल्या होत्या. संख्याबळानुसार सर्वात मोठा पक्ष असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्री पद मिळायला हवं होतं. उलट राजकीय विश्लेषक सांगतात की त्यावेळी विलासराव देशमुखही राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद देण्यासाठी तयार होते, पण शरद पवारांनी अजितदादांचं खच्चीकरण करत काँग्रेसला मुख्यमंत्री पद देऊ केलं. त्यामुळे शरद पवारांनी अजित पवारांना मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवण्यासाठी अनेक राजकीय डावपेच खेळले असं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे अजित पवारांचं शरद पवारांनी केलेलं राजकीय खच्चीकरण ही दुसरी चूक होती. त्यानंतर शरद पवारांची तिसरी चूक म्हणजे पवारांनी पक्षात काहींना दिलेले विशेष अधिकार आणि अजित पवारांना डावललं. 2019ला पार्थ पवार लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यावेळी शरद पवारांना एका पत्रकार परिषदेत पत्रकारांनी प्रश्न विचारला की पार्थ पवार हे लोकसभा निवडणुकीची तयारी करतायत, ते निवडणूक लढवणार का? त्यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले की सगळी तिकीटं कुटुंबातच दिली तर कार्यकर्त्यांनी काय करायचं? या विधानावरून पार्थ पवारांचा राजकीय प्रवेश शरद पवारांना मान्य नसल्याचं स्पष्ट झालं होतं. 2020 मध्येही शरद पवारांनी पार्थ पवार हे अपरिपक्व आहेत, आम्ही त्यांच्या मताला कवडीचीही किंमत देत नाही असं वक्तव्य केलं होतं. पण दुसरीकडे शरद पवारांकडून रोहित पवारांना दिली जाणारी वागणूक, महत्त्वाच्या बैठकांमध्ये रोहित पवारांची उपस्थिती, महाविकास आघाडीच्या स्थापनेच्या काळात रोहित पवार सातत्यानं मविआच्या बैठकीमध्ये उपस्थिती लावत, यावरून रोहित पवारांविषयी असणारी शरद पवारांची आपुलकी लक्षात येते, ज्यामुळे हा विशेष अधिकार पवारांना महागात पडला. तसंच जितेंद्र आव्हाडांवरील अजितदादांची नाराजी स्पष्ट आहे. एकदा अजितदादा स्वतः म्हणाले होते की राज्यात वाचाळवीरांची संख्या वाढली आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत आहोत, विकासाची कामं करण्यासाठी सत्तेत आहोत, सार्वजनिक कामं झालीच पाहिजेत, राज्यातील सर्वसामान्यांचे कल्याण ही राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे. त्यामुळे पक्षात काहींना दिलेले विशेष अधिकार ही देखील शरद पवारांची मोठी चूक होती. त्यानंतर मी म्हणजे राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार असा आविर्भाव निर्माण करणं ही देखील शरद पवारांची चूक आहे. फुटीनंतरही पक्षात समन्वय साधून पक्षातील आमदारांशी चर्चा करून तोडगा काढता येणं शक्य असतानाही आमदार म्हणजे राष्ट्रवादी पक्ष नव्हे असं विधान पवारांनी केलं. तर दुसरीकडे बंडानंतर शरद पवारांनी घेतलेली संभ्रमात टाकणारी भूमिका देखील त्यांची चूक अधोरेखित करते. अजितदादा आमचे नेते आहेत यात वादच नाही. फूट म्हणजे काय, पक्षात फूट कशी पडते, राष्ट्रीय पातळीवरील मोठा गट पक्षापासून फारकत घेतो तेव्हा त्याला फूट म्हणतात, पण आज राष्ट्रवादीत तशी परिस्थिती नाही. होय, काही नेत्यांनी वेगळी भूमिका घेतली आहे, पण त्याला फाटाफूट म्हणता येणार नाही. लोकशाहीत ते हे करू शकतात असं सकाळी म्हणणारे पवार सायंकाळी अजित पवारांना पक्षात पुन्हा संधी नाही, पहाटेच्या शपथविधीवेळी ठरलं होतं पुन्हा असं करणार नाही, तसंच अजित पवार आमचे नेते आहेत असं विधान मी केलेलं नाही अशी पलटी पवारांनी मारली, ज्यामुळे त्यांची बदलणारी भूमिका बंडामागची चूक ठरू शकते. तसंच पवारांचं फोडाफोडीचं राजकारण ही त्यांची पाचवी चूक ठरते. 1978ला विधानसभा निवडणुकीनंतर वसंतदादा पाटलांच्या नेतृत्वात स्थापन झालेल्या सरकार पाडत शरद पवारांनी बंड केला आणि पुलोदचा प्रयोग केला. पण या फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात करून नंतर शरद पवारांना आपल्याच पक्षातील नेत्यांचा विश्वास संपादन करता आला नाही असं राजकीय जाणकारांचं मत आहे.
ज्यामुळे पक्षातील नेत्यांचा शरद पवारांवर असलेला अविश्वास हा देखील अजितदादांच्या बंडामागची पवारांची मोठी चूक स्पष्ट करतो. तरी तुम्हाला शरद पवारांच्या या चुकांबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.